हॅलो.
हा बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा बोला ना भैया.
हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनिट हा.
टॅक्स मेसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, P S I Kulte, cyber police station Beed.
हा बोल. काय नाव आहे? जोगदंड कोण आहे?
P S I Kulte Kulte Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
नंबर सत्याहत्तर
द्या मला.
दहा डबल झिरो
सत्याहत्तर दहा डबल झिरो हा
दहा डबल झिरो. एक मिनिट अण्णा. सदुसष्ट सोळा
सदुसष्ट.
सोळा.
चालू ठेवा.
हो
हॅलो.
हा ताई, Valmik Karad बोलतो.
हां बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे, लका बेजार करत.
नाही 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 पोस्ट पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करत टाका.
हो अण्णा.
ते
पोस्ट काय होतं माहिती आहे का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही थोडं आता एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
हां ठीक आहे, चालेल.
हॅलो, इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही.
हॅलो.
इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला
हा नाही नाही ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून
चालेल.
नाही ते धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा बोलेल.
हा.
हो चालेल.